पंढरपूरपासून अवघ्या पंधरा मिनिटाच्या अंतरावर पंढरपूर करकंब रस्त्यावर धोत्रेज ग्रँड प्रायव्हेट लिमिटेड घेऊन आले आहेत पंचतारांकित सुविधांनी युक्त हॉटेल ग्रँड. तसेच पुण्या मुंबईच्या धर्तीवर सर्व सुविधांनी युक्त hotel Shreyas restaurant, veg non veg permit room bar, प्रशिक्षित कुक व होस्टिंग सेवा. हॉटेल ग्रँड मध्ये उपलब्ध आहेत पन्नास एसी रूम्स, पस्तीसशे स्क्वेअर फूट फुटाचा सुसज्ज बंक्वेट हॉल, भव्य एसी सूट्स, टेरेस गार्डन, भव्य लॉन आणि चेंजिंग रूम सहित स्विमिंग टँक, प्रशस्त पार्किंगची सुविधा. पंढरपूर नजीक असलेल्या हॉटेल ग्रँड या सुसज्ज आणि पंचतारांकित सुविधांनी युक्त hotel grand, hotel Shreyas restaurant, veg non veg permit room bar, Pandharpur Karkamb road. संपर्क शून्य एकवीस शहाऐंशी चोवीस बावीस पंचेचाळीस.
मागील काही दिवसापासून राज्यामधील वातावरणामध्ये मोठा बदल झाल्याचे पाहायला मिळत आहे. पावसाळ्यानंतर आता राज्यातील हवामान पूर्णपणे कोरडे आहे. Maharashtra मधून नैऋत्य मान्सूनने निरोप घेतला असून Maharashtra सह इतर काही राज्यांमध्ये पुढील दोन ते तीन दिवसात नैऋत्य मान्सून परतण्यासाठी अनुकूल परिस्थिती निर्माण झाली आहे. हवामान विभागाने दिलेल्या माहितीनुसार सध्या राज्यामधील वातावरण कोरडे आहे. पंधरा ऑक्टोबरपासून राज्यातील हवामान परत एकदा बदल होणे अपेक्षित आहे. पंधरा ऑक्टोबर ऑक्टोबरपासून किमान अठरा ऑक्टोबरपर्यंत राज्यातील विदर्भ, मराठवाडा आणि मध्य Maharashtra त आभाळी हवामान आणि दुपारनंतरचा वादळी पाऊस अपेक्षित आहे. सध्याच्या हवामान खात्याच्या अंदाजानुसार वादळी पावसाची सर्वात अधिक शक्यता आणि प्रमाण हे विदर्भ आणि मराठवाड्यात असू शकते. या दरम्यान तेथील अनेक भागांमध्ये ढगाळ हवामान अथवा वादळी पावसाची शक्यता राहील. या तुलनेमध्ये खानदेश आणि मध्य Maharashtra त विखुरलेल्या स्वरूपाचा वादळी पाऊस पडू शकतो. पंधरा ऑक्टोबरपासून राज्यात वादळी पावसाचा अंदाज हवामान विभागाने वर्तवला आहे. पावसाचा परिणाम शेतीवर होत असल्याने शेतकऱ्यांनी हवामानाच्या स्थितीनुसार नियोजन करावे आणि काढणी केलेल्या पिकांना वादळी पाऊस आणि वाऱ्यापासून सुरक्षित ठेवावे, असे आवाहन कृषी विभागाकडून करण्यात आले आहे.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलवरील पी व्ही एन म्हणजेच पंढरी वार्ता या न्यूजला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा.